गजबजली ही नगरी पुन्हा रे, भक्तीच्या लाटाही पुन्हा. कंठी अन त्या माळ फुलांना, आस तुझी रे गजानना. हो रंग भरोनी रूप हे सजले गणरायाचे आज नवे, जवळी येई जशी घडी ही ओ उत्साहाचे उडती थवे. चराचरात तूच तू, ह्या सृष्टीचा आधार तू, ठेवूनी माथा नमन तुला गणनायका. देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया, देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया. आकार दिला या सृष्टीला न पालन करता तूच तू, त्रैलोक्य अपुरा तुझ विण राहे विश्वाचा आधार तू. तुझ विणा.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती
मोरया. उंदीर मामा की जय.
नमस्कार, माझं नाव विनोद विठोबा गोसावी. कळसुली गावामधील गोसावीवाडीमध्ये विराजमान झालेली श्रींची मूर्ती. तरी सर्व गणेश भक्तांना आमच्या गोसावी परिवारातर्फे गणपतीच्या खूप लाख लाख शुभेच्छा.